नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मोठ्या मापाची बाही कशी कट करायची. तर हा 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि त्या मापासाठी ही बाही कटिंग करायची आहे आणि अस्तरची बाही आहे ही. तर कशा पद्धतीने कट करायचं ते दाखवणार आहे. तर ह्या ब्लाऊजची बाही थोडी लांब आहे, तर इथं 6 इंचाचीच बाही घ्यायचं आहे. तर त्याचं माप इथं टाकून दाखवते. 6 इंचाची तयार बाही ठेवायची आहे. तर समोरच्या बाजूला आपल्याला शिवणात जाणार आहे 0.75 इंच आणि बाही लांबी आहे आपली 6 इंच आणि इकडच्या साईडला शिवणात जाणार आहे अर्धा इंच. तर आपली पूर्णच बाही लांबी आली आहे 6.75 इंच. 6.75 इंच बाही लांबी आलेली आहे. तर इकडं ही या बाजूला अर्धा इंच जाणार आहे आणि समोरच्या बाजूला 0.75 इंच जाणार आहे इकडच्या साईडला. तर इकडं 0.75 इंच जाणार आहे. बाही आणि अस्तर दोन्हीही कापड जोडण्यासाठी हे अंतर सोडलेलं आहे. आणि हे जे आहे ती ही इथून इथं आपली एवढं शिलाई जाणार आहे अंतर ही. तर आता असा प्रश्न पडतो की आपल्याला बाहीची घडी ही कितीची टाकायची. तर मोठ्या मापासाठी प्रत्येक ब्लाऊजचा ज्या त्या ब्लाऊजच्या मापानुसार आपल्याला बाही काढायची आहे. तर टेप हा इथं ठेवायचा आहे आणि पूर्ण इथं असं खेचून धरायचं आहे. तर किती आले 9 इंच. तर आपल्याला इथं डायरेक्ट 9 इंच घ्यायचं आहे. 9 इंच ही बाही बरोबर येते. बाहीची घडी इथं 9 इंच घ्यायची आहे. खालच्या साईडने पण बरोबर माप टाकून 6.75 इंचावर घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. हे अंतर जाणार आहे समोरच्या बाजूला दंडाकड आणि इकडचं अंतर ही वरी आपल्या शोल्डरवर जाणार आहे. हे अंतर जे आहे ते इथं जाणार आहे आणि इथले ही शिवणात हे जाणार आहे. इथं आता बाहीला आपल्याला डाऊन देऊन घ्यायचं आहे. तर इथं किती कमी करायचं आहे बाहीला बघा, तर 2.5 इंचावर ही कमी करून घ्यायचं आहे.
2.5 इंच ही कमी करून घ्यायचं आहे. इथं बरोबर 2.5 इंचावर एक खून करून घ्यायचे आहे असे. आणि वरच्या साईडला आपल्याला फिटिंगसाठी घ्यायचं आहे 1.5 इंच. तर 1.5 इंच ही इथं वर येणार आहे. तर इथं आपली ही फिटिंग येणार आहे, त्याच्यासाठी इथं वरी 1.5 इंच घेतलेलं आहे. तर इथून इथं आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचच्या खालूनच येणार आहे, पण इथं 1.5 इंच दाखवणार आहे मी. 1.5 इंच बाहीला मागचा आकार देऊन घ्यायचा आहे इथून. अशा पद्धतीने ही आकार आला पाहिजे बाहीचा, म्हणजे तुमची बाही परफेक्ट बसते. इथं थोडंसं आतल्या बाजूला मध्ये घ्यायचं आहे. हा झाला पाठीमागचा आकार. तर आता आपल्याला समोरचा देऊन घ्यायचा आहे. तर समोरचा देते वेळेस ही अशा पद्धतीने ही आकार देऊन घ्यायचा आहे. माशासारखा आकार आला पाहिजे समोरचा. खूप सोपी पद्धत आहे. कुठलाही मोठा माप असू द्या, याच पद्धतीने बाहीची कटिंग करायची आहे. तर आता इथं काय करायचं आहे, आपल्याला दंडघेर बघायचा आहे. दंडघेर ही इथून इथं येणार आहे. ही आहे आपलं दंडघेर, इथून वरून ते ह्या शिलाईपर्यंत. तर किती आहे ही मोजून दाखवते. 6 इंच आहे. तर 6 इंच आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. 6 इंचावर दंडघेर घ्यायचा आहे आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे. 2 इंच शिलाई मार्जिन. तर इथून इथंही बरोबर रेष ओढून घ्यायची आहे. इथून इथं 2 इंच शिलाई मार्जिन घेतले. तर ह्या 1.5 इंचापासून ते इथं, तर आपली फिटिंग बाहीची इथं येणार आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीचं माप टाकून झालेलं आहे. तुम्हाला अनेक वेळेस बाहीचं माप टाकून दाखवते. ही आहे आपली बाही लांबी, इथं येणार आहे बाहीची लांबी. बाही लांबी आहे ही, बाही लांबी आहे ही. आणि ही आहे बाहीची घडी, बाही घडी घडी आहे. बाहीत आपण किती मिळवले, समोरच्या भागासाठी 0.25 इंच आणि इकडच्या भागासाठी अर्धा इंच, अर्धा इंच आणि इथं 0.25 इंच.
म्हणजे पाव इंच म्हणल्यावर किती आलं बघा इथं 3 रेषा एवढं इथे ही शिलाई मार्जिनमध्ये शिलाई जाणार आहे. तुम्हाला जर अर्धा इंच लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता. तर इथं आहे ही दंडघेर, दंडघेर आहे ही, ही आहे शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिन. तर इथं कमी किती केलं आहे, 2.5 इंच कमी. इथून इथं वरी किती घेतलेलं आहे, 1.5 इंच, 1.5 इंच इथून इथं वरी घेतलेलं आहे. आणि कमी कितीचा आहे, 2.5 इंचाचा आहे. तर बाहीची घडी किती इंचाची आहे, 9 इंच. बाही घडी 9 इंचाची आहे. तर बाही लांबी किती आहे, 6.75 इंच, 6.75, 6.75 इंच. तर अशा पद्धतीने ही बाहीचं मार्किंग झालेलं आहे. तर तुम्हाला पेपर कट करून दाखवते. तर खूप सोपी पद्धत आहे. कुठल्याही मापाची बाही कट करते वेळेस काही अवघड जाणार नाही. मोठ्या मापाची कोणतीही बाही असू द्या, खूप सोपी पद्धत आहे. हा झाला पाठीमागचा भाग. तर आता समोरच्या भागाचा आता कट करून दाखवते. तर माशासारखा आकार बरोबर आला पाहिजे इथे, खोलगट असा. ही झाली, हा झाला समोरचा भाग तयार, हा झाला पाठीमागचा भाग तयार. अशा पद्धतीने 40 साईजची पेपर कटिंग झालेली आहे बाहीची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.